नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipe मध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खूपच चविष्ट आणि झटपट अशा बनणाऱ्या मुळ्यापासून दोन चटणीचे प्रकार.
घरामध्ये काही जण नक्कीच असे असतात की ज्यांना मुळा हा आवडत नाही, पण तुम्ही जर अशा प्रकारे दोन चटण्या करून त्यांना खायला दिल्यात ना तर ते तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे तीन मुळे घेतलेले आहेत. चटणीसाठी मी तीन मुळ्यांचा वापर करणार आहे. पहिल्यांदा त्याची आपल्याला पानं कट करून घ्यायची आहेत. पानांची भाजी पण खूप छान लागते आणि त्या पानांचा आपण चटणीमध्ये पण वापर करणार. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर आता इथे मी मुळा कट करून घेतलेला आहे. तर असा दोन्ही साईडने आता ते कट करून घ्यायचा आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. मुळा फक्त चवीलाच नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. पचन सुधारते, वजन कमी करायला मदत करतो आणि शरीराला डिटॉक्स करतो. अशा प्रमाणे साल काढून घ्यायची आहे मुळ्यांची. सर्व साल काढून झालेली आहे आणि आता एकदम छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. मुळ्यात फायबर भरपूर असते, त्यामुळे पचन सुधारते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. मुळा हा कमी कॅलरीचा आणि पाणी जास्त असलेला पालेभाजी आहे, त्याच्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते आणि भूक कमी लागते, म्हणून वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यावरती आवश्यकतेप्रमाणे तेल टाकून घेतली आणि चार फोडी अशा करून टोमॅटोच्या घेतलेल्या आहेत, त्या याच्यामध्ये ठेवून दिल्या आणि त्यात व्यवस्थित अशा ह्याच्यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचे आहेत. आता याच्यामध्ये भरपूर असा लसूण टाकून घ्यायचा, दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि झाकण ठेवून एक पाच मिनिटं शिजू द्यायचे. टोमॅटो शिजते तोपर्यंत आपण बारीक असा कांदा कापून घेऊया. तर इथे मी एक कांद्याचा वापर केलेला आहे. तुम्ही चटणी किती बनवायची आहे त्याच्यानुसार कांद्याचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीनं बारीक असा कांदा कापून झालेला आहे आणि टोमॅटो पण आपले थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत. मुळ्यामध्ये भरपूर असे विटामिन सी असते, त्याच्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. मुळ्यात पोटॅशियम असते, जे ब्लड शुगर संतुलित ठेवायला मदत करते. मुळा खाल्ल्याने त्वचा फ्रेश फ्रेश आणि ग्लोईंग राहते, कारण त्याच्यामध्ये पाणी आणि अँटीऑक्सिडंट असतात. तर आता इथे मी कोथिंबीर पण अशी छान धुवून घेतलेली आहे आणि ती बारीक कापून घेतली. आणि जी मुळ्यांची पाने होती ती कोवळी अशी पाने घेतलेली आहेत, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून ती पण आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. जर तुम्हाला पानं आवडत नसतील तर नाही टाकले तरी काहीच हरकत नाही.
आता जो मुळा कट केलेला होता तो एका चॉपरमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि एकदम असा बारीक चॉप करून घ्यायचा. पेस्ट पण करून नाही घ्यायची, थोडंसं ओबडधोबडच ठेवायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला मुळा चॉप करून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये शिजवलेले टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि परत ते चॉप करून घ्यायचे आहे. आता हे सर्व आपलं चॉप करून झालेलं आहे. गॅस कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन माप तेलाचे घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये भरपूर असा लसूण टाकून घ्यायचा. बारीक चिरलेला कांदा होता तो टाकून घ्यायचा आहे आणि थोडासा सॉफ्ट होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. परतून त्याच्यावरती जी मुळ्याची पानं कट करून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आणि एक मिनिटभर परतून घ्यायची आहे. जास्त परतायची गरज नाही. आता याच्यामध्ये थोडेसे लाल अर्धा चमचा मटण मसाला टाकलेला आहे. हा व्यवस्थित परतून घ्यायचा. छान असं परतलं की त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, जास्त हळद टाकायची नाही. ते पण परतून घ्यायचं आहे. चॉप केलेला मुळा, टोमॅटो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ही चटणी खूपच टेस्टी बनवून तयार होते. आता हे व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर पण आपल्याला हे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. थोडासा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा. आता हे सर्व व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे पण खूप छान या चटणीला टेस्ट लागते. बघू शकता किती छान अशी आपली चटणी बनवून तयार होत आहे. खूपच हेल्दी आणि टेस्टी ही चटणी आहे. आता ही जास्त शिजवायची गरज नाही. आता ही आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. बघता क्षणीच खावीशी वाटेल अशी ही चटणी बनवून तयार होते. एकदा नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. आता जो एक मुळा आपण शिल्लक ठेवलेला होता त्याच्यापासून दुसरी चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मुळा असा बारीक असा किसून घ्यायचा आहे. किसल्यामुळे तो झटपट बनवून तयार होतो. आता मुळा पूर्ण किसून झालेला आहे. परत कढई ठेवायची आहे गॅसवरती आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल ओतून घ्यायचं. थोडासा लसूण टाकून घ्यायचा आहे. थोडीशी जिरे टाक जिरे आणि लसूण छान असे परतले आहे. आता त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तो पण थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. हिरवी मिरची, लसूण, आलं यांची पेस्ट टाकून घ्यायची आणि ते पण व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा. तो पण व्यवस्थित परतून घ्यायचा. थोडीशी हळद टाकून घ्यायची, थोडीशी धना पावडर टाकायची आणि परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये जे मुळा किसून घेतलेला होता तो असा पिळून घ्यायचा आहे. त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचे आणि याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे.
किसल्यामुळे मुळ्याला पाणी सुटते, त्याच्यामुळे मुळा हा पिळूनच घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातले सर्व पाणी काढून घ्यायचे आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे, जाडसर वाटलेले शेंगदाण्याचे कूट पण टाकून घ्यायचे आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची. आता दोन मिनिटं झालेली आहेत, बघू शकता आपली दुसरी पण चटणी बनवून तयार झालेली आहे. ही पण खूपच टेस्टी अशी लागते, एकदा नक्की ट्राय करा. तर मी तुम्हाला काढून दाखवते, बघू शकता किती छान अशी आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. गार्निशिंगसाठी त्याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर अशा पद्धतीच्या चटण्या तुम्ही बनवून घरच्यांना खाऊ घालू शकता. तर ह्या चटण्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच.